ज्यांची मनोगत आपण ऐकली त्या डॉक्टर रुपाली शिंदे, डॉक्टर प्रकाश पवार. पण मी उत्तरार्धापासून सुरुवात करतो. त्यांना कौतुक वाटतं म्हणून ते आपलं मुख पुढे करतात आणि मग आम्हीच त्यांच्या ताटातलं त्या जे काही असेल ते त्यांना भरवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्यांनी ते करून घेतलेलं आहे अशी एक सरांची भूमिका आहे. इये मराठीचिये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी ही जी ओवी आहे, या ओवीचं जे काही सत्व आहे, या ओळीचा जो आशय आहे तो विविध अंगाने उलगडून दाखवणारा ग्रंथ आहे. म्हणजे कसं की ज्ञानदेवांनी जे रूपक केलेलं आहे त्याच्यामध्ये हे नगर आहे. नगर म्हटलं की त्याची एक वस्ती असते, त्या नगरामध्ये नाना प्रकारचे लोक असतात, विविध वयोगटांचे, विविध मजदुराचे. त्या लोकांच्या राहण्यासाठी जी जमीन असते ती पांढरी असते, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी जी जमीन असते ती काळी असते. आणि ती नगरी खूप आदर्श नगरी असावी म्हणून तिथे चांगलं धनधान्य पिकावं, भरपूर उत्पन्न यावं याच्यासाठी ती खूप चांगली कसावी लागते. तिथे जरुरी पुरता व्यापार असतो, म्हणून तिथले सगळे शब्द जे आहेत, देणे घेणे, सुकाळ, आता विविध व्यवसायांचे लोक, त्यांच्यातला व्यापार आहे, देणारे आहेत, ज्यांना द्यायचं ते घेणारे पण आहेत, देणाऱ्यांची क्षमता आहे, घेणाऱ्यांनाही त्यांची क्षमता निर्माण करण्यासाठी तशा पद्धतीनं तयार करण्याची दृष्टी देणाऱ्यांच्या जवळ आहे. हा सगळा निर्व्याज व्यवहार आहे. आणि ज्ञानदेवांनी एक शब्द ठेवलेला आहे की ब्रह्मविद्येचं सुकाळ करायचं. लौकिक सुकाळ तर आहेच आहे, पण ब्रह्मविद्येचं सुकाळ करायचं, त्याच्यासाठी मशागत आवश्यक आहे. तेव्हाच देणं घेणं सुखकर होणार, कारण सुखची वरी असा पण शब्दप्रयोग त्याच्यामध्ये आहे. तर यासाठी भाषिक मशागत करायची आहे. संज्ञेपणासाठी भाषा हेच एक माध्यम असतं.